नमस्कार रसिक हो, नवरात्र 2025 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा वार मंगळवार आणि दुसरी माळ, त्याचा रंग आहे लाल. आता मला काव्याच्या दृष्टीने ज्या काही तांबड्या लाल वस्तू अशा समोर आल्या त्याचं वर्णन मी काव्यामध्ये मांडलेलं आहे. आकाशाच्या भव्य पटावर सकाळच्या वेळी संध्याकाळच्या वेळेला दिसणारा लालसर प्रकाश, पुण्याची ग्रामदेवता असलेली तांबडी जोगेश्वरी, लाल कमळ, तांबूल, रक्त या सगळ्या गोष्टी आपल्याला लाल रंगाच्या दिसून येतात. पण हे काव्य करत असताना काही ना काही मेसेज किंवा संदेश आपल्याला मिळतो बरं का, तर आपण नक्की बघूया. आपण सकाळच्या वेळेत बघतो तो म्हणजे उगवतीचा क्षण, म्हणजे ना संपूर्ण अंधार असतो किंवा ती एक उजेडाची सुरुवात असते, प्रकाशाची आभा असते. पूर्वेकडील क्षितिजावर हा लालसर गुलाबी रंगाची जी झळाळी आपल्याला दिसते ना, ती म्हणजे एका नव्या छान दिवसाची अशी सुरुवात असते. आपण त्याचं वर्णन ऐकूया. पटनिशेचा दूर सारुनी अलगद पद ठेवूनी, पटनिशेचा दूर सारुनी अलगद पद ठेवूनी, लाल वसने लेऊन हासत आली उषाराणी, लाल वसने लेऊन हासत आली उषाराणी. आता नवरात्राचं जे शक्तिरूप आहे ना, की प्रत्येक दिवसाची अधिष्ठात्री जी आहे ती एक एक देवी आहे. ह्या दुसऱ्या दिवसाची देवता म्हणजे ब्रह्मचारिणी देवी. हिचं रूप एखाद्या तपस्विनीचं आहे बरं, जी श्रद्धा आणि ज्ञानाने युक्त आहे. हातात जपमाळ, कमंडलू आणि पांढरा वेशधारिणी असं हे पार्वतीचं रूप आहे. पार्वतीने शिवासाठी, शंकरासाठी तप केलं अशी ही ब्रह्मचारिणी देवता, तिचं आपण वर्णन ऐकूया. शुभ्र वस्त्रे कमल पुष्पे रुद्राक्षमाला हाती, त्याग तपस्या संयमाने अढळ करा भक्ती, उपासनेचे फलितच निश्चित समृद्धी यशकीर्ती, कृपा दृष्टी होईल भक्तांवर ब्रह्मचारिणीची ती. आता तांबडी जोगेश्वरी हिचं वर्णन आपण करूया. योग, शक्ती व साधनेची अधिष्ठात्री असलेली स्वयंभू अशी ही योगिनी म्हणजेच तांबडी जोगेश्वरी. पराक्रमाची देवता आहे. हातात त्रिशूळ, खड्ग आणि ताम्रासुराचा तिने वध केला.
म्हणून ही तांबडी जोगेश्वरी या नावाने आपण ओळखतो, की जी पराक्रमाची देवता आहे आणि पुण्याची ग्रामदेवता आहे. जीव आणि शिव यांना जोडणारी अशी ही आदिशक्ती, तिचं आपण रूप वर्णन करणार आहोत. रक्षण करण्या पुणे ग्रामिया तांबडी जोगेश्वरी, शत्रूचे उच्चाटन करण्या ठाकली वेशीवरी, माणिक वर्णी शालू भरजरी मळवट भाळावरी, ताम्रासुराचा वध करणारी परी एकात्मता अंतरी. आता पुढे ज्याचं वर्णन आहे ती म्हणजे लाल कमळ. तळी आणि सरोवरात जिकडे तिकडे दिसणारी, निसर्गाची शोभा वाढवणारी, निसर्गात केवढा आनंद असतो हे जणू काही आपल्याला सांगणारी अशी ही कमळं मनाला खूप आनंद देऊन जातात. देवी देवता यांना वाहिलं जाणारं कमळ जे चिखलात उगवतं, पण ते निर्लेप कसं असावं, पवित्र कसं असावं याचा आपल्याला आदर्श घालून देतं. भक्ती आणि शक्तीचा मिलाप असलेली अशी कमळं जणू काही आपल्याला मनात श्रद्धा जागवत असतात, श्रद्धा उमलवत असतात. अशा या लाल कमळांचं वर्णन. रक्तवर्ण कमलांनी सरोवरे तळी खुलून येती, चिखलच जीवन लवलेशहीना परी नसे क्षिती, ईश्वर चरणी समर्पित ती होऊन ध्यानरती, नरदेहाचे सोने करतू साध अशा रीती. माणसाला जणू काही ती सांगतात, अरे ईश्वर चरणी आता तरी रत हो, असा संदेश आपल्याला त्यांच्यामधून मिळत जातो. पुढचं वर्णन आपण ऐकूया ते म्हणजे तांबुलाचं. त्रयोदश गुणी असणारा हा विडा आपण हरीला अर्पण करतो, पण तो प्रत्यक्षामध्ये विडा नसतो, तर हरीला आपण जो अर्पण करतो ते म्हणजे तांबूल. योगेश्वरी माता अंबाजोगाई असो, रेणुका माता असो, इथे प्रसाद म्हणून आपल्याला तांबूल मिळतो. भक्तांनी तो भक्तिभावाने सेवन करायचा आहे. तांबूल देवाला अर्पण करणे म्हणजेच आपल्या वाणीतील सुगंध व आदर देवाच्या चरणी आपण अर्पण करणे हा याच्यामध्ये अर्थ आहे. पान सुपारी कात चुन्याचा तांबूल अर्पुया हरी, देव भक्तीची गोड साक्षी खूण जाणा अंतरी, आई उदेच्या जयघोषातच नाम मुखी उच्चारी, भक्तिभावाने अंबा मातेचा तांबूल सेवन करी. असं या तांबुलाचं वर्णन. आता सजीव म्हणला की त्याच्यामध्ये रक्त आलंच. असं हे तांबडं रक्त शक्ती, तेज, जीवन यांचं प्रतीक आहे. ते नसेल तर चालेल का हो?
ह्या देशासाठी ज्यांनी रक्त सांडलं ते हुतात्मे झाले. रक्तदान हे तर सर्व दानात परम असं श्रेष्ठ आहे, कारण एखाद्याला ते जीवनदायी आहे. 84 लक्ष योनीतून प्रवास केल्यानंतर आपल्याला हा माणसाचा जन्म मिळालेला आहे, त्याचं आपण सोनं करूया. रक्त असता देह जगतो सजीवतेची महती, रक्तदानाने उजळतात मग ज्योतीतून ज्योती. नका विसरू ही बलिदाने लावा हृदयी पणती. आपल्या देशात अनेक थोर अशी नररत्न होऊन गेली की ज्यामुळे आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं. तर त्यांची आठवण म्हणून प्रत्येकाने आपल्या हृदयामध्ये एखादी तरी ज्योत तेवत ठेवावी. अशी ही लाल रंगमाला मी गुंफलेली आहे बरं का, पण आता ती सुरांमध्ये सुद्धा आपण ऐकूया. तुझ्या कांती समरक्त पताका पूर्व दिशी उजळती, अरुण उगवला प्रभात झाली उठ महागणपती. ही चाल मला इथे समर्पक वाटते, तर ऐकूया आपण. पटनिशेचा दूर सारुनी अलगद पद ठेवुनी, लाल वसने लेऊन हासत आली उषाराणी, आली उषाराणी. शुभ्र वस्त्रे कमल पुष्पे, शुभ्र वस्त्रे कमल पुष्पे, रुद्राक्षमाला हाती, त्याग तपस्या संयमाने अढळ करा भक्ती. उपासनेचे फलितच निश्चित समृद्धी यश कीर्ती, कृपा दृष्टी होईल भक्तावर ब्रह्मचारिणीची ती, ब्रह्मचारिणीची ती. रक्षण करण्या पुणे ग्रामिया, रक्षण करण्या पुणे ग्रामिया, तांबडी जोगेश्वरी, शत्रूचे उच्चाटन करण्या ठाकली वेशीवरी, माणिकवर्णी शालू भरजरी मळवट भाळावरी, ताम्रासुराचा वध करणारी एकात्मता अंतरी, एकात्मता अंतरी. रक्तवर्ण कमलानी सरोवर तरी खुलून येती, चिखलच जीवन लवलेश विना परी नसे क्षिती. ईश्वर चरणी समर्पित ती होऊनी ध्यानरती, नरदेहाचे सोने कर तू साधशी रीती, साधशी रीती. पान सुपारी कात चुन्याचा तांबूल अर्पुया हरी, देवभक्तीची गोड साक्षी खूण जाणा अंतरी. आयुदेच्या जयघोषातच नाममुखी उच्चारी, भक्तिभावाने अंबा मातेचा तांबूल सेवन करी, तू तांबूल सेवन करी. रक्त असता देह जगतो, रक्त असता देह जगतो, सजीवतेची महती. रक्तदानाने उजळतात मग ज्योतीतून ज्योती. देशासाठी ज्यांनी रक्त सांडले पडले धारा तीर्थी, नका विसरू ही बलिदाने लावा हृदयी पणती, लावा हृदयी पणती, लावा हृदयी पणती, लावा हृदयी पणती.